म्हणायचं आमच्यावर बसायचे नाही. का बसायचे नाही हा भाग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आज इतका आनंद होतोय, मी जे काही कमवलं नाही ते या एका माणसामुळे कमवलं. अण्णांचा कुटुंबाचा, माझ्या कुटुंबाचा जोडून ज्या ज्या जुन्या लोकांना संबंध माहिती आहे त्या संबंधामधून आज फक्त मला उजळणी करून द्यायची आहे. जिबू, बिलाबाबा आणि माझे वडील आणि अशोकांना आणि गोपालांना अशी घट्ट नाळ ह्या गावामध्ये माझ्या आजीने, हे मामांचं गाव, जिबरू बाबा, सीताराम आप्पा, चीना बाबा, HK दादा, नामदादा, हे मामा, या मामांनी भाचीला गावामध्ये उदरनिर्वाहाला ओटा सुद्धा नव्हता, राहण्याचा ओटा सुद्धा नव्हता, खायला सुद्धा नव्हतं. या गावाच्या वासामध्ये या गावाने माझ्या वडिलांना मला भरभरून प्रेम दिलं, इतकं दिलं की ते संपणार नाही आयुष्यभर. पण सांगताना असं वाटतं, आनंदच होतोय की मामांनी असा सहारा दिला की त्यांना जमीन घेऊन दिली, त्यांना घर घेऊन दिलं. आणि प्रत्येक व्यवहारात जिबूचा आणि सीताराम आप्पा असायचे, असायचे म्हणजे असायचे. त्याचे थैल्यावरून पोट्यावरून पैसे काढायचे, एक एक दोन दोनच्या नोटा रात्रभर मोजायचे, तरी त्यांची गिनती संपत नव्हती. असा त्यांचा जिव्हाळा की जीवनशिवाय कुठलाच व्यवहार होत नव्हता. आणि जे जे व्यवहार झाले आमच्या कुटुंबाचे, आज्ञाच्या शेताच्या बाजूला जे बी शेतं घेऊन दिले गोपाल नानाच्या आणि जिबूच्या बाजूलाच, शिवच्या शेतामध्ये जे बी शेत घेतले गोपाल नानाच्या जिबूच्या बाजूलाच. मध्यंतरीच्या काळात आम्ही बोलत नव्हतं, पण आमचे माणसं एकमेकाच्या माणसातून सहवास करून पाणी घ्यायचे, नागर घ्यायचे, आऊ पाटा घ्यायचे, ते संबंध सगळे चांगले होते. इतकं आमचा जिव्हाळ्याचा संबंध. आणि 110 बिघे जमीन जिबूंच्या आशीर्वादाने, सीताबाप्पाच्या आशीर्वादाने, HK दादाच्या आशीर्वादाने, सीताराम आप्पाच्या आशीर्वादाने, जिपूर बाबाच्या आशीर्वादाने या गावामध्ये त्यांनी घेतली. त्या घेण्यामध्ये जिबूंचा, बिलाबाबाचा आशीर्वाद लाभला. अण्णांचं शिक्षण डबल MA, राजकीय बाजू त्यांची प्रवीणनी सगळ्या पद्धतीने सांगितली.
वहिनी साहेब 74व्या वर्षी सोडून गेल्या. जाताना अण्णाचा 75 वय आणि वहिनी साहेब 74. वहिनी साहेब ज्या घराण्यातून आले देवडीहून, त्या घराण्याकडे 100 बिघे जमीन होती. त्यावेळेस अण्णाकडे जमीन कमी होती, पण त्यावेळेचे लोक तो संबंध असे जमायचे, वरिष्ठ गेले, ठरलं ठरलं, मुलगा मुलगी पाहण्याची संधी नसायची. आता तर किती बी सुंदर राहू द्या, तरी मुलगी पाहते तर त्याशिवाय विवाह संबंध होत नाही.